नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बजरंगबली म्हणजे हनुमानाबद्दल खूप महत्त्वाची अशी माहिती. जसे की आपल्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतात, म्हणजे हनुमानांचे लग्न झाले आहे का, आणि त्यांचे जर लग्न झाले आहे तर त्यांना किती मुलं आहे, त्यांच्या बायकोचं नाव काय आणि त्यांनी कोणाच्या मुलीबरोबर लग्न केलं आणि त्यांना शेपटी कशी काय आली, असे वेगवेगळे प्रश्न आपल्या मनामध्ये नेहमी येत असतात. तर चला आज या प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे विवाहित आणि पिताही होते ब्रह्मचारी हनुमान. ते कसं काय? मित्रांनो, बजरंगबली हे ब्रह्मचारी आहेत हे सर्वांना ठाऊक आहे, परंतु तुम्हाला माहीत आहे का की ते विवाहित असण्यासोबतच ते एका मुलाचे पिता देखील आहेत? नसेल माहिती तर चला जाणून घेऊया. मित्रांनो, पौराणिक कथेनुसार हनुमानाला भगवान सूर्य यांनी प्रशिक्षित केले होते. जेव्हा सूर्यदेव त्यांना अनेक विद्या शिकवत होते तेव्हा ते एका धर्मसंकटात सापडले, कारण काही विद्या अशा होत्या ज्या फक्त विवाहित पुरुषालाच शिकवल्या जाऊ शकत होत्या, पण हनुमान हे अविवाहित होते. अशा परिस्थितीत सूर्यदेवाने त्याला लग्नाचा प्रस्ताव दिला. सूर्यदेवाच्या मुलीशी हनुमानाचं लग्न. मित्रांनो, हनुमानजी यांनी सूर्यदेवाचा प्रस्ताव मान्य केला, पण आता त्यांना विवाहयोग्य कन्या मिळण्यास अडचण निर्माण झाली होती. त्यानंतर सूर्यदेवाने बजरंगबलीला आपल्या तेजस्वी आणि तपस्वी कन्या सुवर्चलनाबरोबर लग्न करण्यास सांगितले. यानंतर हनुमानाने लग्न केले कोणाशी तर सुवर्चलाशी, आणि त्यानंतर त्यांनी सूर्यदेवाकडून पूर्ण दीक्षा ग्रहण केली. लग्नानंतर सुवर्चला कायमची तपश्चर्यात मग्न झाली. त्यामुळे विवाहित असूनही हनुमानजी हे नेहमीचे ब्रह्मचारी राहिले. पराशर संहितामध्ये हनुमानाच्या विवाहाचा असा हा उल्लेख आहे. वाल्मिकी रामायणात पुत्राचा उल्लेख आहे. वाल्मिकी रामायणात हनुमानाच्या मुलाचा उल्लेख झालेला तिथे सापडतो. मित्रांनो, पौराणिक कथेनुसार अहिरावने राम लक्ष्मणचे अपहरण केले आणि त्याला पाताळपुरी येथे नेले. तेव्हा राम लक्ष्मणाच्या मदतीसाठी पाताळपुरी येथे पोहोचल्याच्या हनुमानाची भेट पाताळाच्या प्रवेशद्वारावर त्यांचा मुलगा मकरध्वजाशी झाली. तो दिसायला अगदी वानरासारखा होता. कोण? मकरध्वज. तो हनुमानजीला आपला परिचय देत म्हणाला की मी हनुमान पुत्र मकरध्वज आहे आणि मी पाताळपुरीचा द्वारपाल आहे. मकरध्वजचं असं हे ऐकून हनुमानजी खूप संतापले. त्यांना खूप संताप आला. तेव्हा मकरध्वज त्यांना त्यांच्या उत्पत्तीची कहाणी सांगू लागला. मकरध्वज म्हणाला, जेव्हा तुम्ही रावणाची लंका जाळली, म्हणजे हनुमानांनी जेव्हा रावणाची लंका जाळली तेव्हा अग्नीच्या ज्वालामुळे तुम्हाला घाम फुटण्यास सुरुवात झाली.
शेपटीची आग विझण्यासाठी आपण समुद्रात उडी मारली. त्याचवेळी आपल्या शरीरातून घामाचा थेंब निघाला, जो एका माशाने तिच्या तोंडात घेतला आणि नंतर ती गरोदर राहिली. आणि मग काही काळाने अहिरावणाच्या म्हणजे अहिरावणाच्या सैनिकांनी समुद्रातून त्याच माशाला पकडून आणले. जेव्हा माशाचं पोट कापण्यात आलं तेव्हा मासा म्हणजे तेव्हा माझा जन्म झाला. म्हणजे कोणाचा जन्म झाला तर तेव्हा मकरध्वजचा जन्म झाला. त्यानंतर मला म्हणजे मकरध्वजाला पाताळ द्वारपाल बनविण्यात आले. अशा प्रकारची ही कथा आहे आणि म्हणून मकरध्वज याला हनुमानजींचा पुत्र म्हणण्यात येते. आता आपण बघणार आहोत हनुमानला शेंदूर लावण्यामागचे कारण. हनुमानांना नेहमी शेंदूर लावतात, तर याचे कारण काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हनुमान संकटमोचन म्हणून प्रसिद्ध आहेत, अर्थात संकट दूर करणारे. हनुमान जयंतीला यांच्या पूजेचे विशेष महत्त्व असते. हनुमानाचा शेंदुराने शृंगार केला जातो. यामागे खूप रोचक कथा आहे. प्रचलित कथेनुसार एकदा हनुमानाला भूक लागली तर ते भोजनासाठी सीता मातेकडे गेले. तेव्हा त्यांनी माता सीतेला कुंकू म्हणजे सिंदूर लावताना बघितले. तर त्यांनी हैराण होऊन विचारले की माते, आपण कुंकू का लावता? तेव्हा सीतेने सांगितले की हे सेंदूर आहे आणि हे लावल्याने आपल्या स्वामीचे आयुष्य वाढते. हे ऐकल्यानंतर हनुमानाने विचार केला की चिमूटभर शेंदुराने स्वामीचं आयुष्य वाढत असेल तर पूर्ण शिरावर म्हणजे शरीरावर शेंदूर लावल्याने आपले स्वामी श्रीराम नेहमीसाठी अमर होतील. तेव्हा हनुमानाने संपूर्ण शरीरावर शेंदूर लावून घेतले आणि प्रभू श्रीरामांच्या सभेत पोहोचले. हनुमानाचा हा रूप बघून सर्व हसू लागले, परंतु श्रीराम स्वतः प्रचिती त्यांचे प्रेम बघून आनंदी झाले आणि त्यांनी हनुमानाला वरदान दिले की जो कोणी मनुष्य मंगळवार आणि शनिवार हनुमानाला तुपासह शेंदूर अर्पित करेल त्यावर स्वयं रामाची कृपा राहील आणि त्या सर्व अडचणी दूर होतील. तसेच सीतामातेच्या शेंदुरामुळे अमर झाले हनुमान. लंका विजयानंतर प्रभू राम सीता अयोध्येत आले तर वानर सेनेला विदाई दिली गेली. तेव्हा हनुमानाला विदाई देताना सीतेने आपल्या गळ्यातील माळ काढून हनुमानाला घातली. बहुमूल्य मोती आणि हिऱ्यांनी घडवलेली माळ बघून देखील हनुमान प्रसन्न झाले नाही, कारण त्यावर प्रभू श्रीराम हे नाव नव्हते. तेव्हा सीतामाता म्हणाली की याहून मौल्यवान वस्तू तिच्याकडे कोणतीच नाही, म्हणून शेंदूर धारण करून आपण जर अजर अमर व्हा. तेव्हापासून हनुमानाला शेंदूर अर्पित केले जाऊ लागले. या शेंदुरामुळे हनुमान अजर अमर आहे. त्यांची पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात.
मित्रांनो, अनंत ऊर्जेचा प्रतीक आहे शेंदूर. विज्ञानाप्रमाणे प्रत्येक रंगात विशेष महत्त्वाची आणि विशेष प्रकारची ऊर्जा असते. हनुमानाला शेंदूर अर्पित केल्यावर जेव्हा भक्त याने तिलक करतात तेव्हा दोन्ही डोळ्यामधील स्थित ऊर्जा केंद्र सक्रिय होऊन जातं. असे केल्याने मनात चांगले विचार येतात आणि सोबतच परमात्म्याची ऊर्जा प्राप्त होते. हनुमानाला तूप मिश्रित शेंदूर चढवल्याने अडथळे दूर होतात. या कारणामुळेच मंदिरामध्ये हनुमानाला शेंदूर अर्पित केले जातं. मित्रांनो, हनुमानाने संपूर्ण शरीरावर शेंदूर लावून घ्यायला सुरुवात केली, त्यामुळे आपण हनुमानाला शेंदूर लावतो. मित्रांनो, रामायण काळात हनुमानाने जे पर्वत उचलून आणले होते तर ते पर्वत आणि ती संजीवनी पर्वत कुठे आहे हे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, रामायण काळात भगवान राम आणि रावण यांच्यात भयंकर युद्ध चालू असताना लक्ष्मण मेघनाथांच्या बाणाने बेशुद्ध झाले तेव्हा सुषेण वैद्य यांनी हिमालय पर्वतावर असलेली संजीवनी वनौषधी देण्याचा सल्ला दिला होता. हनुमानजींना या कामासाठी पाठवले होते कारण ते उडू शकत होते. हिमालयात पोहोचल्यानंतर हनुमानजींना संजीवनी वनस्पती ओळखता आली नाही, म्हणून त्यांनी संपूर्ण संजीवनी पर्वत उचलून आणला आणि हनुमान श्रीलंकेत पोहोचले तेव्हा त्यांचा एक तुकडा रितलागमध्ये पडला. रीतिगाळाचं वैशिष्ट्य म्हणजे आजही उगवणाऱ्या वनौषधी आजूबाजूच्या परिसरापेक्षा पूर्णपणे वेगळ्या आहेत. हनुमानाने आणलेल्या पर्वताचा आणखी एक मोठा भाग श्रीलंकेच्या नुवारा एलिया शहरापासून सुमारे 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या हाकाळाला गार्डनमध्ये पडला. या ठिकाणीच माती आणि झाडे आजूबाजूच्या भागापेक्षा पूर्णपणे भिन्न आहेत. हिमालयातून उड्डाण करताना हनुमानाने कुठे पाय ठेवला होता? तर मित्रांनो, हिमालयावर उड्डाण करत असताना त्यांनी आपला उजवा पाय कसोली पर्वतावर ठेवला होता. आज तो पर्वत त्या ठिकाणी हनुमानजीच्या पायाच्या आकारात उभा आहे. यासोबतच त्या टेकडीवर हनुमानजींना समर्पित एक मंदिर बांधण्यात आले होते. त्याची पूजा करण्यासाठी लोक लांबून येतात. हे मंदिर पूर्णपणे भारतीय हवाई दलाच्या अखत्यारीत येते, म्हणूनच सर्व सुरक्षा बाबींची पूर्तता केल्यानंतरच तुम्हाला येथे जाण्याची परवानगी दिली जातील. हे एका उंच टेकडीवर वसलेले आहे, जिथे जाण्यासाठी लोकांना अनेक पायऱ्या चढून जावे लागते.
पायऱ्या चढत असताना मध्येच रामलला आणि हनुमानाचे मधुर भजन ऐकायला मिळतील. यासोबतच वाटेत तुम्हाला खूप सुंदर आणि प्रेरणादायी अनमोल शब्दही वाचायला मिळतील. टेकडीवर वसलेले मंदिर असल्यामुळेच मध्येच वादकाचे इतके सुंदर दृश्य पाहायला मिळेल की हा प्रवास तुमच्यासाठी अविस्मरणीय होईल. यासोबतच मंदिरात प्रवेश करताना आणि वरच्या बाजूला तुम्हाला खाण्यापिण्याचे दुकानही मिळेल, जिथून तुम्ही चहा, पाणी किंवा जेवण वगैरे घेऊ शकता. वर्षातून दोन वेळा का साजरी केली जाते हनुमान जयंती? मित्रांनो, प्रभू श्रीरामाचे परमभक्त हनुमान यांचा जन्म हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र शुक्ल पौर्णिमेला झाला. त्यामुळे हनुमान जयंती चैत्र शुक्ल पौर्णिमेला साजरी केली जाते. चैत्र शुक्ल पौर्णिमा ही मार्च किंवा एप्रिलमध्ये येत असल्याने या महिन्यात हनुमान जयंती साजरी करण्यात येते. मात्र काही भागात हनुमान जयंती कार्तिक चतुर्दशीला साजरी करण्यात येते. आणि मित्रांनो, कार्तिक कृष्ण चतुर्दशी ही सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात येते. त्यामुळे वर्षातून दोन वेळा हनुमान जयंती साजरी करण्यात येते. हनुमान जयंती विविध राज्यात विविध पद्धतीने साजरी करण्यात येते. तर मित्रांनो, कशी वाटली ही पूर्ण माहिती आणि या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची माहिती मिळाली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.